पापड अगदी कढईभर फुलणारा मस्त पांढरे शुभ्र आणि गोल पापड बनतात. पापडखार किंवा सोडा याचा अजिबात वापर न करता आपण हा पापड केलेला आहे. 2 वर्षे हे पापड हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित टिकतात. ऊन देखील दाखवायची गरज नाही. एका स्पेशल ट्रिकने आपण हे पापड काढणार आहोत. तेलाचा वापर करायची गरज पडत नाही आणि पापड अजिबात फाटत नाही. नमस्कार, marathi Katta kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
यासाठी आपण 1 कप रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. 7 ते 8 तास या तांदळाला आपण भिजवून ठेवलेला आहे. आता याला मिक्सरमध्ये घालून आपल्याला थोडंसं पाणी घालून सुरुवातीला याला दळून घ्यायचं आहे. साधारण 1 कप तांदळाला आपल्याला 1च कप पाणी वापरायचं आहे, पण सुरुवातीला आपल्याला कमी पाणी घालून बारीक दळून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच पाणी जास्त घालून बॅटर व्यवस्थित दळलं जात नाही. तुम्ही पाहू शकता याला आपण बारीक दळून घेतलेलं आहे आणि चमचा बुडवल्यानंतर याला मागच्या बाजूला एक लेयर आलेली आहे, म्हणजे आपलं बॅटर हे परफेक्ट झालेलं आहे. सपाट 1 चमचा याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा तीळ, पांढरे तीळ आपण इथे घातलेले आहेत आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण इथे घालणार आहोत. एका पातेल्यात 1 ते 1.5 ग्लास आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत या पद्धतीचे आपण प्लेट्स घेतलेले आहेत. हलकंसं तेल लावून आपण याला ग्रीस करून घेतलेलं आहे. फक्त सुरुवातीला आपण हे ग्रीसिंग करणार आहोत, परत याच्यावर अजिबात तेलाचा वापर आपण करणार नाहीत. 2 ते 3 प्लेट्स आपण या पद्धतीने तयार केलेल्या आहेत. पळीच्या साहाय्याने आता या प्लेट्सवर आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. तांदूळ आणि पाण्याचं मिश्रण हे फार घट्ट किंवा पातळ असू नये याची काळजी घ्यावी, नाहीतर पापड व्यवस्थित होत नाहीत. शक्य तेवढं पातळ हे मिश्रण घालण्याचा प्रयत्न करावा. आता पाणी उकळल्यानंतर ही थाळी आपण या पद्धतीने ठेवलेली आहे. अगदी 30 सेकंदामध्ये आपल्याला ही थाळी ठेवल्यानंतर लगेचच उलटी करायची आहे. कपड्याच्या साहाय्याने धरून आता आपण हा पापड लगेचच उलटा करून घेणार आहोत. घाबरू नका, पापड अजिबात खाली पडणार नाही. 30 सेकंदात पापड वाफेल. आता आपण हा थंड पाण्यामध्ये एका परातीमध्ये टाकणार आहोत आणि हा टेम्परेचर याचं नॉर्मल आलं की याच्या कडा फक्त एका सुरीच्या साहाय्याने किंवा टूथपिकच्या साहाय्याने आपण सोडून घेऊ शकतो आणि आपला पापड देखील सहज उचकला जातो. पुढच्या वेळी ही झाकणी वापरताना आपल्याला ती एका स्वच्छ नॅपकिननी पुसून घ्यायची आहे, म्हणजे याला पुन्हा तेल लावण्याची गरज पडत नाही आणि प्लेट जर कोरडी असेल तरच आपला पापड व्यवस्थित वाफला जातो. 2 ते 3 प्लेट्स आपण एका वेळी जर तयार करून ठेवल्या तर हे पापड अगदी फटाफट होतात. एक पापड पाण्यात घालून काढेपर्यंत दुसरा पापड आपला अगदी व्यवस्थित वाफला जातो. ऊन देखील दाखवण्याची या पापडला अजिबात गरज पडत नाही. अगदी पंख्याच्या हवेखाली तुम्ही हा पापड सुकू शकता. सुरुवातीला पापड आपण टोपलीवर घातलेले आहेत आणि नंतर हे पापड आपण एका प्लास्टिकच्या शीटवर घातलेले आहेत. पूर्णपणे एका दिवसामध्ये हे पापड ड्राय झालेले आहेत आणि ऊन दाखवायची देखील याला अजिबात गरज पडत नाही. फक्त पापडाची कड थोडीशी वाळायला लागली की त्याला आपण पलटून घ्यायचं आहे. पापड तर तुम्ही चौपट फुलतो हे पाहू शकता. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen. पापड तयार केल्यानंतर कसे झाले हे कॉमेंट बॉक्समध्ये देखील सांगायला विसरू नका.